नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या म्हसवडमध्ये आहोत. अ, खरं तर पद नसताना, राजकीय अ, सत्ता नसताना लोकांची सेवा करणं, अडीअडचणीला धावून जाणं अ, म्हणजे खरी समाजसेवा. असेच समाजसेवा करणारे व्यक्तिमत्व आपल्या माण खटावला लाभले ते म्हणजे शेखरभाऊ गोरे. आज शेखरभाऊ गोरे यांच्या माध्यमातून म्हसवडमधील नगर परिषदेच्या सफाई कामगारांना भाऊबीज निमित्त मदत झाली आहे. आपल्यासोबत अ, त्यांच्या बहीण सुरेखाताई पकाले आहेत आणि सफाई कामगार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. खरं तर सफाई कामगार हे खरं म्हसवडचं स्वच्छ रूप टिकवून ठेवणारे खरे हिरो आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, काय सांगाल, आज शेखरभाऊ गोरेंच्या माध्यमातून तुम्हाला मदत मिळाली, किती महत्वाची मदत आहे ती?
हो, लय महत्वाची मदत आहे. भाऊ आम्हाला प्रत्येक वर्षी भाऊबीज म्हणून मदत करतात.
आठ नऊ वर्ष
आठ नऊ वर्षाच्या बी म्हणजे नऊ दहा वर्ष झालं करतात. आणि कधीच आम्हाला म्हणजे आम्ही तिथं जरी गेलो तरी आम्हाला असं कधी अपयश म्हणून आम्ही आलो नाही.
माघारी हाताने पाठवलं.
भाऊ जरी तिथं नसलं तरी भाऊ आम्हाला कुठेही असू द्या, पण ते कुणाच्या पण हस्ती कुणाला बी द्यायला लावतात.
आता पण नव्हतं तिथं.
आता बी तिथं नव्हतं तरी पण त्यांनी ताईंना सांगितलं आणि ताईने आम्हाला येऊन
काय ना लावलं, भाऊबीज दिली.
तुम्ही अ, सकाळ सफाई अ, कामगार आहात, तुम्ही साफसफाई करता, म्हसवडचं स्वच्छ रूप ठेवता तुम्ही.
भाऊबीज आम्हाला पोच केली. हम्म. हो.
अ, कसा देऊन दिनक्रम असतो तुमचा?
म्हणजे
सकाळ सकाळपासून संध्याकाळ?
म्हणजे सकाळी सहा ते दहा आणि दुपारी एक ते पाच.
हो, आम्हाला भाऊ अनेक वर्ष मदत पण करतात, पण आम्हाला ह्या मदतीतच असं काय पाहिजे की अं, आमचे ह्या जी महिला आहेत बाबा पन्नास वर्षाच्या असो किंवा पंचावन्न वर्षाच्या असो, त्यांच्या इथून पुढे अन्याय नाही झाला पाहिजे. कुठला जरी ठेकेदार आला तर त्यांनी अन्याय नाही केला पाहिजे की बाबा यांचं वय झाले की आता ह्यांनी घरी बसावं. तर अ, ह्या महिलांना घरी बसता येत नाही. काही काही महिलांना मिस्टर नाही आहेत, त्यांना मुले आहेत किंवा मुलं नाहीत. मग ह्यांनी काय करायचं, कुठं जायचं? आपल्या mhaswad शहरात अशी कंपनी पण नाही की बाबा तिथं जाऊन त्या महिला काम करतील. मग आपल्यात काही लोक अशी म्हणजे मदत करणारे आहेत. आता आपले समजा धनाभाऊ, आता ह्या धनाभाऊंनी प्रत्येक लोकांना मदत केली की बाबा कुणालाच नाही केली असं नाही, किंवा बापू असू, बापूंनी पण मदत केली.
पैसे देऊन सगळ्या बायासनी शालू वजा साड्या घेतल्या घरी बोलवून, धनाभाऊनी साड्या घेतल्या, परत सगळ्यांना मदत दिली, पैसे दिले, खायला फराळाचं दिलं, सगळी मदत करतात. जेवढी जेवढी जुने अध्यक्ष आहेत ना ती सगळी मदत करतात, नाही असं नाही, हाय का माहित, असं नाही की सगळी मदत. आता जे काय काय आहे ते अध्यक्ष आहेत ते काय नाही ते करत, पण जी जी आहे त्यांना चांगली चांगली ती मदत करते ती.
या आहेत या सफाई कामगारांच्या प्रतिक्रिया. या यांच्या चेहऱ्यावरती स्मित स्मित हास्य आणणारे शेखरभाऊ गोरे असतील, धनाजी माने नगरसेवक आणि सुरेखाताई पकाले अ, यांनी या सफाई कामगारांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत. अ, ताई, काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहे, शेखरभाऊ नाहीत परंतु तुम्ही यांना अ, तुमच्या माध्यमातून मदत झाली.
अ, शेखरभाऊ गेले अ, जवळजवळ दहा ते बारा वर्ष झालं ह्या सफाई कामगार महिलांना अ, भाऊबीज म्हणून भेट देतात दिवाळीची आणि अ, खरोखर आम्हाला खूप आनंद वाटतो ह्या लोकांना मदत करताना. शेखर भाऊंचं अ, म्हणजे तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गोरगरीब जनतेवर खूप लक्ष आहे आणि भाऊंनी असंच लक्ष द्यावं आणि ह्या महिलांनी भाऊंच्या पाठीशी उभं राहावं हे मी अ, तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते.
त्याला समाधान कशात म्हणते ती, हाय का म्हणा, समाधान कशात आपल्यात. हा, ही माणसं आधार द्यायला आहे ते आम्हाला, आम्ही भेट नाही. जरी ठेकेदार जरी आम्हाला बोलला वयात बसत नाही बाई कामात काढा, तरी आम्हाला आधार लय मोठा आहे, हाय का माहित.
ओके, तर खऱ्या अर्थानं सफाई कामगारांचा आधार ठरलेत शेखरभाऊ गोरे.
हा,
आपल्यासोबत धनाजी माने आहेत, नगरसेवक.
हे आमचा एवढा वाघ मोठा आहे, आम्ही भेट नसतो.
तुमचं अ, खूप खूप कौतुक होतं या सफाई कामगारांकडून. काय सांगाल, आज तुमच्या माध्यमातून देखील त्यांना दिवाळी भेट दरवर्षी असते?
आणि दरवर्षी असते. आपलं शेखरभावावर आपलं प्रेमच आहे. शेखरभाऊ सांगेल ते आपण करत असतो. शेखरभाऊनी काय सांगेल ते जीवाचं रान करून आपण करत असतो. त्याच्यामुळे काय अडचण नाही येणार. आणि भविष्यात आपण हे कामगारावर लक्ष आपलं आहेच. शेखरभाऊ जसं सांगतील तसं आपण करतो, काय अडचण नाही. यांच्या पाठीशी कायम राहणार आपण. सत्ता असू दे नसू दे, कायम कामगाराच्या मागं आहे आपण, त्याची काय अडचण नाही, कधीच नाही.
नक्कीच मंडळी, अ, सत्ता नसताना, कोणतंही राजकीय पद नसताना लोकांची अ, समाजसेवा, लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणं हे शेखरभाऊ गोरे गेल्या दशकापासून करतायत आणि या सफाई कामगारांच्या भोळ्या भाबड्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या.
हो.
धन्यवाद.